नमस्कार. वर्धे जिल्ह्यातील एका शेतकऱ्यांची कमेंट आहे. ते म्हणतात की तुम्ही कमेंट करा म्हणून सांगता, पण कमेंटचं उत्तर देत नाही. बघा, मी सगळ्या कमेंट वाचत असतो आणि काही गोष्टी लक्षात ठेवून त्या गोष्टी इन्क्लूड करत असतो आपल्या मेन व्हिडिओमध्ये. ठीक आहे. सगळ्या कमेंटचं उत्तर देणं होत नाही. लाखो लोक व्हिडिओ पाहतात. तर फेसबुकला 5-5 लाख लोक व्हिडिओ पाहतात. तर आता वर्धा जिल्हा, तर वर्धा जिल्ह्यात जो 2 ते 5 पाऊस होणार आहे, तर त्यात अल्टरनेट डे किंवा लागून 2 दिवस लगातार असा पाऊस होणार. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, जबरदस्त हवेचा वेग पावसासोबत राहील. ठीक आहे. म्हणजे त्या हवेनी नुकसानसुद्धा भरपूर ठिकाणी होणार, झाडे पडणे वगैरे, विजेचे खांब पडणे अशा प्रकारचे नुकसान होणार आहे. आणि ते म्हणतात की कुठे किती पाऊस होणार हे मी सांगितलं नाही. तर बघा, प्री मान्सूनच्या पावसाचं, इव्हन मान्सूनच्या पावसाचंच वितरण कुणीच सांगू शकत नाही की कुठे किती होईल. तरी आपण काय करत असतो की पेरण्या वाचाव्या ह्या दृष्टीने काही दिवसानंतर आपण तालुक्या तालुक्याचे हवामान अंदाज देतो. याही वर्षी ते करू, पण हे वर्ष तेवढं कठीण नाही जेवढं मागचं वर्ष होतं. ठीक आहे. तर मी सगळ्या कमेंट वाचत असतो आणि वर्धे जिल्ह्यात 10 तारखेपर्यंत जो पाऊस होणार तो हवेचा वेग वाढून पाऊस होणार. समान वितरण राहत नाही. कधी कोणत्या तालुक्यात पाऊस होईल, 7 तालुक्यापैकी कधी 3 तालुक्यात पाऊस होईल, कधी 2 तालुक्यात, कुठे उत्तरेकडे कुठे दक्षिणेकडे असा तो पाऊस राहील. धन्यवाद.